मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, लग्नानंतर मुलीने नावात बदल केला नाही तर? होय, लग्नानंतर नावात कोणताही बदल नाही. म्हणजे विशेषतः वधू जी लग्नानंतरही तिचे पहिले नाव तिच्या आडनावासह ठेवण्याचं निवडते, तिच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पूर्वी बहुतांशी वेळा हा विचारच नव्हता, त्यामुळे मुलगी लग्नाच्या वेळेला तिचं नाव पण चेंज व्हायचं, आडनाव तर चेंज व्हायचंच व्हायचं. पण लग्नानंतर नाव बदलण्याची कायदेशीर आवश्यकता नाही. हा निर्णय पूर्णपणे वैयक्तिक आहे आणि वैयक्तिक पसंतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे विवाहित मुलीसाठी हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्ही तुमचे पहिले नाव ठेवू शकता किंवा बदलू शकता. पुरुषाचे आडनाव तुम्ही धारण केल्याने लग्न आहे असं मानलं जातं असं बिलकुल नाही. त्यामुळे स्त्रीने लग्नानंतर आडनाव बदललं नाही अशा वेळी पती पत्नीचे नाते सिद्ध करण्यासाठी महिलाला विवाह प्रमाणपत्र मात्र घेणं गरजेचं असतं, हे डोक्यात राहू द्या. नाहीतर तिचं लग्न झालं कशावर, काहीच प्रूफ राहणार नाही नवऱ्याच्याकडचं. महिलेने आपलं नाव न चेंज करण्यामागे काही कारण आहेत, म्हणजे ही कारणं नक्कीच विचार करण्यालायक. त्यातला प्रमुख मुख्य अडथळा जो असतो ती म्हणजे सगळी शैक्षणिक प्रमाणपत्र जी असतात ती तिच्या वडिलांच्या नावे आणि आई वडिलांच्या आडनावाने असतात. आणि लग्न होतं वीसशी, साधारण चोवीसशे पंचवीसशे नंतर, त्यानंतर तिचं शिक्षण संपलेलं असतं, तिला नोकरी लागते, ती पण अगोदरच्या नावाने लागते. आणि लग्नानंतर समजा तिने नाव चेंज केलं तर ते आधार पॅन कार्ड नवीन नवऱ्याच्या नावाने होतं आणि टोटल मिसमॅच होतं. मग ते सगळे चेंज कोण करत बसणार? आधार, पॅन, इलेक्शन कार्ड सगळीकडे चेंज करावं लागतं. क्रमांक दोन, स्त्रिया लैंगिक समानतेवर जर विश्वास ठेवत असतील तर नाव चेंज करणं म्हणजे पुरुष वर्चस्वाचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे स्त्री पुरुष समानतेच्या तत्वाला तो एक खीळ बसतो. क्रमांक तीन, जी प्रसिद्ध असते, वैयक्तिक जिची ओळख असते, वैयक्तिक ओळख, त्या स्त्रीला आपलं आडनाव तिच्या वैयक्तिक ओळखीशी आणि कौटुंबिक इतिहासाशी अनेकदा जोडलेलं असतं आणि ते बदलण्याने ते एक प्रकारचा तिचा फात ती गमवल्यासारखं होतं. एक आमदार असेल समजा, आता ती आमदार वेगळ्या नावाने ओळखते, तिचं लग्न झालं, तिने आडनावच चेंज केलं तर तिला अगोदरच्या आडनावानेच सगळे ओळखतात. चेंज करून उपयोग काय? तसंच व्यावसायिक परिणामाबाबत पण सेम बसतो. फलाना फलाना डॉक्टर एका आडनावाने ओळखला जातो, नाव चेंज केलं, हाही नवीनच कोणतरी दिसते, तो डॉक्टर कुठे आहे? आता तो हाच डॉक्टर हे डोक्यात घेण्याकरता कालावधी जातो. मग त्यांनी नाव तेच ठेवलं आणि काहीही दुष्परिणाम होत नाही. आणि आता ही जुनी परंपरा आहे नाव चेंज करणं, त्यामुळे नवीन परंपरेप्रमाणे महिला कायदेशीररित्या पतीवरती अवलंबून आहे. आता भाऊ भाग गेला, पूर्वी पतीवरतीच अवलंबून, आता दोघंही कमवतात, तर दोघेही आपलं मेंटेन करू शकतात नाव. पण विवाहित महिलांनी समजा तिचं पहिलं नाव कायम ठेवलं तर काय करावं हे मात्र जाता जाता सांगतो. पहिला भाग, तिने विवाहाचं प्रमाणपत्र इमान इतबारे लगेच लग्न झाल्यानंतर घ्यायलाच पाहिजे, कारण ते लग्न दाखवण्याचा एक पहिला पुरावा असतो. आणि नंबर दोन, शक्य असेल तर passport काढला असेल तर तिच्या passport मध्ये spouse च्या नावाच्या ठिकाणी नवऱ्याचं नाव टाकावं आणि नवऱ्याच्या spouse मध्ये तिचं नाव टाकलं जाईल हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे तो एक परत एक कायदेशीर प्रमुख पुरावा होतो की ज्यात आई वडिलांचं आणि नवऱ्याचं नाव आहे. मला वाटतं लग्नानंतर नाव बदललं नाही तर काय, का बदलायचं नाही आणि नाही बदललं तर काय केलं पाहिजे या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्या समोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.